इस डीजे की कहानी एक कल्पना नहीं है।
अरे कंटाळा आलाय, काय करू, एकटाच आहे घरात. बंधाऱ्यात पोवायला जातो, बघतो आता घरात कोण आहे. आज ओम्याची गाडी घरात दिसते. ए ओम्यादा, ओम्यादा, घरात कोण आहे काय?
हा बोल ना भावा.
अरे आज पोवायला जायचा, येतोस काय?
अरे मलाच कुठं जायचं आंघोळीला? कोण कोण आहे अजून?
ढोसलाच जाऊया, चल आपण शोधूया कोण कोण येत आहे.
चल बघूया.
चल.
देवा गजानना आरती ही तुझला.
अरे कुठं जातोस?
अरे कुठं आहात तुम्ही?
कुठं? आम्ही आंघोळी जातो, येतोस?
अरे कुठं आधी आधी मला गणपतीचा पाठ देऊन येऊन दे, मग बघूया आंघोळी इथं.
अरे तिथंच दे मग चल, थांब, अजून सगळ्यांना घ्यायचा आहे.
तिथंच जायचं आहे. मग चला. कोण कोण यायचं आहे?
तिथे शोधायचे आहेत रे.
त्या पांडू असेल मग बायल्या आयटम तो बोलत फोनवर.
थांब थांब, बघता होता त्याला.
बघतो थांब
मला पहिला बघ, मी पहिला पाठ द्यायचा आहे, मला लवकर चला, गणपती जाईल माझा गणपती घेऊन जाईल कोणतरी.
थांब इथं जरा तू. अरे थांब तू इथं, थांब इथं, आम्ही आलेलो.
अरे येडाच काय? काय नाही मला पागलच का, मी देऊन आलो लगेच.
मग पुढे हो तू, आम्ही आलेलो.
हा ठीक आहे, चालेल, या पार्टनर.
ठीक आहे, आम्ही हाक मारणार सगळ्यांना. आजूला बघूया जरा, आजू आहे का बघूया.
आदूला बघूया, थांबा.
मी सगळ्यांना गोळा करून घेऊन येणार.
आदोय, काय किती पोरींशी बोलतोस काय बायले?
अरे काय? अरे थांब रे जरा.
कधीतरी ये
अरे काय सारखं ते पोरींची
कुठे
पोरग्यांच्या
बोलतो.
जायचंय?
आंघोलीला.
आंघोळीला? चल चल.
मग
अरे पांडू कुठे गेला तो?
तो काय माहिती कुठं आहे.
अरे काय सारखा तो पण पोरींची बोलत असतो. तुझा बेकारच झालाय तो पण.
काय येत नाही तो?
चला चला.
चल.
त्याला कॉल करायला लागणार. बघ कॉल करून बघतो, थांब त्याला कॉल करतो मी.
हा
सोमाचा गाडा वाड्यात ना.
अरे व्हिडिओ चालू आहे.
अरे हॅलो, अरे कंपनीच्या मेन उभा आहे रे मी.
हा.
ए ए, त्याच कंपनीच्या मागच्या गेटला बघ, आम्ही पण आहोत. आलास, खोटं किती बोलतोस?
ए बाबा माझी व्हिडिओ होती. अरे कंपनीचा आहे बघ, गाडी बघ केवढी आहे, पन्नास हजारची गाडी आहे.
एक नंबर. चला आता.
मग चल, पोवायला जायचं आहे.
चल चल
चल चल थांब, गेट बंद करतो कंपनीचा.
हा चल.
हा थांब रे, गाडी उभी राहत नाही.
सगळे आधी सारखे नसतात मला.
जरा सोमा बघूया, चल लवकर. चल रे, गेलाय कुठं तो बघू पटकन. झोपला असेल तो पण.
मग मला सरतय.
त्याच्या आईच आहे ना, ते घरात असलं तरी नाही सांगतो. अ सोमा, काय भावा, काय पोरीचं पोरगा सांभाळतो?
अरे त्या मोठ्या भावा जायला इथं घेतलाय.
चल
होय काय?
चल आंघोलीला.
गणपती करायचा आहे.
चला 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 चला
चल आंघोळीला.
चला चला, त्याला घेऊन येतोय. अरे चल, चालतंय, चला.
अरे त्याला घेऊन ये.
काय
चला, घरात घेऊन ये.
नवतर
हा.
नदीवर चालला, नदीवर.
आंघोलीला.
असू दे.
अरे तू मुंबईत अजय आलाय. अरे कधी आलाय? अरे कालच आलाय बघतो. त्याला पोहता येतं काय?
अरे मेलाच पट्टीचा पोहणार आहे, अगोदर तर गावातच होता.
अरे का अय काय, चल बघूया मग त्याला. चल चला.
चला चला चला. पाटी जातो हा, मागाशी आलेला तेव्हा नव्हता.
अरे होय,
अरे मी आत्ताच आलो, तुम्ही कुठं जातो आहे?
आंघोळीला.
येतोस?
चला तर मग.
चला चला. अरे थांब थांब थांब, मुंबईकराला घ्यायचा आहे
चला चला चला.
कोण मुंबईकर?
तो बावा.
बाबा आलाय.
कोण बावा?
अरे अजय आलाय.
अजय अजय अरे पट्टीचा पाहुणारा.
चला चला त्याला बघूया मग.
चल त्याला घेऊया. बस थांब, झोपला असेल.
त्याला उठव जा.
चल बघू.
चला चला
जावा जावा.
चल नाही तर उचलून आणूया.
थांब.
चल चल, तू उचलून घेऊया. अरे हा बघ झोपलाय.
अरे हा बघ, नुसता पोरींच्या स्वप्नात.
चल ना.
तो मुंबईकर, चला कुठं नदीवर जायचं आहे?
ओ मुंबईकर, चला नदीवर जायचं आहे आंघोळीला.
कशाला? पोहायला.
नको बा, मी मुंबईत आलो, उद्या जायचं.
ए चल, याला उचल. ए, चल, चल.
ये चल.
आला, घे घे लवकर.
आणा आणा त्याला, आणा आणा त्याला.
आला, आला, काय का झोपून राहिला तिकडे तो?
अरे नको मेलो ताप भरल उद्या.
चला, चप्पल घाल, चप्पल घाल.
थांब थांब, येतो येतो येतो. चपला तरी घालू दे.
हा चला चला दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर.
मेलो जो
दरवाजाला कडी लाव. अगं बाई, तू आलंस कुठनं?
कपडे धुवून आले.
पाणी माप आहे काय?
पाणी लय आहे.
हो, भरपूर आहे.
अरे बघ, मला पाणी बघ इथे इथंच.
मग इथंच कर अंघोळ.
मी नाही छे, ह्या सोमाला सांगूया, सोमाला.
तो नको, चला. मासे बघ, तू सोडलेत ना याच्यात?
चला चला.
होय, मी सोडले ते.
मुंबईत आलो पण चड्ड्या नाही आणल्या, सुटतील काय?
अरे चड्डी माझी आहे, तुम्ही चड्डी चल.
तव्यावर शेकवायचं नाही तर तव्यावर.
तव्यावर तव्यावर शिकूया.
काय तुम्हाला सांगून पडायचं आहे?
होय काय?
काय?
चला चला चल, आंघोळीला चल.
अरे चल आंघोळीला चल.
काय?
ये बाबू येतोय.
चल चल.
चल ए, चल. अरे पप्पा येत नाही, तू तरी ये.
चल चल.
पप्पा सारखा चल.
अरे घर सोड, चल. गणपती काय करायचं हा तुझ्या मित्राचा?
अरे हा अनिकेत अंड्याचा अंड्याला आपण या.
होय होय, बघूया चल जरा गणपती.
अरे अनिकेत, अरे काय रे, काय गणपती बनवतोय?
काय जो होय होय, या या. हे चपला घाला.
मस्त.
मस्त रे गणपती हा.
यानी की तू बनवलास हा?
अरे बघू दे मला कुठं आहे तो.
होय होय, मीच बनवला.
हा बघ दुसरा
कोणा कोणा कोणाला लावला नाही, कोणाचा पाटाखाली आहे तू?
वाडीतलाच आहे तो, जवळचाच आहे.
वाडीतलाच आहे. मस्त बनवतोस रे, चांगला आहे चांगला आहे.
हा मग.
चला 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 आपण.
कुठं आ- आम्हाला आंघोळीला जायचं
आंघोळी जायचं, येतोच काय?
येतोस काय?
या या.
अरे चल चल चल.
चल रे, चल
अरे चल चल.
नको नको, या तुम्ही, या तुम्ही.
चल, याला पण घे, चल.
ये नको नको, काम करू दे म्या
जा जा
काम करू दे बाबा, गणपती आपल्याला
गणपती सीझन आहे.
जा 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 जा.
महिनाभर राहिलाय.
तुझा तुझा हे यांच्या नादा लागू नको, ये सावका.
या या तुम्ही, या तुम्ही या.
हा तर बस रे.
हा हा.
चला ये, चला.
आईला पाणी तो किती आहे?
हा जमल ना,
अरे हे बघा पाणी बघा काय
जमल ना. ए
रडू चाला भावा, चौकाशी पाय धरतोय भावा. पाणी काय पाणी बघ काय
मी आता पवायला
अरे मी ते एक उडी मारता एक उडी तिकडे बस त्या पलीकडे जाईल.
उडी मारला तर पाणी सगळं बाहेर. जा आता, आम्हाला बघायचंच आहे. जा, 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 तू जा आता.
अरे थांब, नको नको नको, अरे नको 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 नको, पडत पडत, अरे नको पडत पडत.
टाक्या मारतो रे.
बस बस आता पब्लिक जमल काय उड्या मारतो मला पण मी इकडे काय उडी मारणार मग असा झालं.
मला पण जमल असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं
मला पोहता येत नाही. बघू जरा बघूया. काय फरक आहे?
तेवढं पाणी पाहिजे होतं ना आपल्याला.
अरे मला तेवढं पाणी पाहिजे होतं भावा, पाणी कमी आहे रे.
खाली जाऊ दे, खाली जाऊ दे, व्हिडिओला खाली जाऊ दे.
लय पाणी कमी आहे.
एवढ्या पाण्याची आंघोळ नाही करीत रे.
ते चला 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 जाऊया.
त्या दगडावरून मागे चला चला.
नको रे.
अरे तो परती उभा ना आला.
गणपती घेऊन गेला.
बहुत
गहिरा वो पाणी बहुत गहिरा है.
नाही रे. अरे पाणी किती आहे बघ. पहिली उडी कोण मारणार?
या पाण्याला मेलो घाबरता. मी आता मुंबईला गेलो एक वर्ष झालं. याच्या आधी मी अ बाबा याच्या आधी दररोज मी याच्या आंघोळी करायचा लहानपणापासून.
जा जा बोय थांब दाखव. जा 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 नको. मग आता जा ना भाऊ आता.
आता पहिली उडी मीच मारतोय बाबा.
हा मार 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 हा मार मार मार.
बघ पहिली उडी मारली की नाही दाखवतो तुम्हाला. टी शर्ट टी शर्ट नको, एक फुकट नाही.
नाडे बांधा ए.
मी आणा ना. पाणी
अरे टाका ढावा काढू सगळ्यांनी वर बघून तरी येईल.
अरे हा गेला पलीकड. अरे पोहता येत मला पण उडी मारावं लागणार आता.
जा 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 ये जा ये. आता कोण जाणार?
अरे मेल्याव या या घाबरता कसले.
आता जाणार कोण?
आता कोण जाणार?
ए थांब थांब, मोठेपणा करत होता ना तो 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 घेऊन ये त्याला मी.
ये सोमा ये ये सोमा ये ये.
ये या या.
ए, खाली जाऊ नको, तुका परत बंधाऱ्याला, मोठा बांधेल.